आज दिनांक 8 सप्टेंबर 2025 वार सोमवार या दिवशी जुन्नरमधून नगरमार्गे तुळजापूरला आई तुळजाभवानी मातेच्या श्रमनिद्रेच्या पलंगाचं तिळवण तेली समाज जुन्नर येथून तुळजापूर येथे प्रस्थान झाले. घोडेगाव तालुका आंबेगाव येथे फार वर्षांपूर्वीपासून पलंग तयार करण्याचा मान ठाकूर कुटुंबाकडे आहे. त्या ठिकाणी पलंग तयार झाल्यावर यावर्षी दिनांक 29 ऑगस्ट 2025 भाद्रपद शुद्ध षष्टी वार शुक्रवार पलंगाचं जुन्नरमधील तिळवण तेली समाज येथे आगमन झालं होतं. 10 दिवस तिळवण तेली समाज कार्यालयात धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. यावर्षी शुक्रवार दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी आलेल्या दिवशी पलंगावर देवीची स्थापना करण्यात आली. अशी स्थापना जुन्नरपासून तुळजापूरपर्यंत कोठेही होत नाही. त्यावेळी देवीला श्रमनिद्रा घेण्यासाठी गादी, पासोडा आणि चांदीचा टाक असतो. त्याची पलंगावर स्थापना करून परंपरेनुसार विधिवत नैवेद्य दाखवण्यात येतो. पौर्णिमेच्या दिवशी देवीचा भंडारा असतो. या दिवशी जुन्नर आणि पंचक्रोशीतील जवळजवळ 5000 भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. आई तुळजाभवानीचा पलंग जुन्नर तिळवण तेली समाज कार्यालयातून जागमाता पेठेतून कल्याणपेठ मार्गे गणपती मिरवणूक मार्गानं कुमशेत येथे हातोहात पोहोचवण्यात आला. या दरम्यान जुन्नर शहरात रांगोळी काढत प्रत्येक घरासमोर चादर टाकून पलंगाचं स्वागत केलं. त्याचबरोबर खोबऱ्याची उधळण करत गोंधळी आणि भराडी समाज देवीचे स्मरण करत आई तुळजाभवानी मातेचा पलंग जुन्नरवरून कुमशेत, हापूसबाग, आर्वी, नारायणगाव, पिंपळवंडी, आळेफाटा, राजुरी, बेल्हा, कान्हूर पठार, पारनेर व नगर मार्गे तुळजापूरमध्ये घटाच्या 7व्या माळेपर्यंत पोहोचत असतो. तुळजापूर येथे या पलंगावर आई तुळजाभवानी दैत्याला मारून दसरा ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत श्रमनिद्रा करत असते. मागील वर्षी गेलेल्या पलंगावरून आई तुळजाभवानी देवीची नवीन जुन्नरवरून आलेल्या पलंगावर स्थापना केली जाते. नगरमध्ये दुसऱ्या माळेला भिंगार येथे राहुरीवरून आलेली पालखी आणि जुन्नरवरून श्रमनिद्रेच्या पलंगाचं मिलन होत असतं. राहुरीवरून आलेल्या पालखीतून आई तुळजाभवानी महिषासुराला मारून आल्यावर तुळजापूर येथील मंदिर विजयी मिरवणूक काढली जाते. त्यानंतर देवीची ही मूर्ती 108 साड्या गुंडाळून तिला जुन्नरवरून येणाऱ्या पलंगावर श्रमनिद्रा घेत ही निद्रा दसरा ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत असते. नंतर देवीची मूर्ती या वर्षी जुन्नरवरून आलेल्या नवीन पलंगावर झोपवतात.
आणि कोजागिरी पौर्णिमेनंतर परत विधिवत पूजा करून मूळ सिंहासनावर विराजमान करतात, अशी माहिती समाजाचे अध्यक्ष कैलास गरीब यांनी सांगितलं. यावेळी कार्यकारिणीमधील उपाध्यक्ष प्रशांत फल्ले, खजिनदार गोकुळ भागवत, सेक्रेटरी राजेंद्र खेत्री, राजेंद्र करपे, मिलिंद झगडे, सूरज शेलार, अनिल कर्डिले, गोकुळ भागवत, महेश घोडेकर आणि जयप्रकाश फल्ले यांनी 10 दिवस पलंगाचं नियोजन केलं. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.